मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
मोसमी पावसासाठी पोषक वातावरण आहे. पुढील तीन दिवसात देशाच्या उर्वरित भागात मोसमी पाऊस दाखल होईल. जुलै महिन्यात राज्यासह देशभरात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार प्रशांत महासागरातील अल निनो तटस्थ अवस्थेत गेला आहे, तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात ला निना स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. तर हिंदी महासागरातील द्विध्रुवीय सध्या तटस्थ आहे. मोसमी पावसासाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे जुलै महिन्यात देशभरात सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज आहे. जुलै महिन्यात देशात सरासरी दोनशे ऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर तर राज्यात सरासरी तीनशे बासष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. तर राज्यात kokan किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात चांगल्या पावसाचा अंदाज आहे. त्या तुलनेने उत्तर महाराष्ट्रात काहीसा कमी पण सरासरी इतका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर पुढील तीन दिवसात देशाच्या उर्वरित भागात मोसमी पाऊस दाखल होऊ शकतो. दरम्यान राज्यात पुढील दोन दिवस kokan, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.